पुढल्या वर्षी राज स्पॉन्सर आहे श्रीकांत याला, जोगेंद्र काकाला.
डुबलं पैसे म्हणजे लंगडे घोडा पैसा.
गेलं.
आया आया दोन चेंडू बारा धावा. हाय, नमस्कार, शुभ सकाळ. माझं नाव राजदीप घरत आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज क्रिकेट म्हणाल तर आमच्या गावामध्ये क्रिकेट हा खेळ एकदम थाटात साजरी केला जातो आणि तो तुम्हाला थाट थोड्याच वेळात दाखवते. त्यापूर्वी करंजा गावामध्ये दोन क्रिकेट टुर्नामेंट मोठ्या थाटात केले जातात. पहिला म्हणजे आपली होलीचा बकरा, होलीचा बकरा आणि सेकंड आपला K P L Karanja premier league.
होलीचा बकरा नक्की. Karanja प्रेमी.
तर तोच आज क्षण आहे, आठ मार्चची तारीख आहे आणि K P L Karanja premier लीगला आपल्याला बोलवलेला आहे. फक्त पंधरा मिनटं आधी बोलवलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते.
मी पण आजारी आहे, समजून घ्या थोडा.
आता हल्ली माझ्यासोबत असं होतं, <laughs> आता हल्ली माझ्यासोबत होतंय, मला हे सर्व आपली गाववाली पोरं आहेत ना, मला आयत्यावर सर्व बोलवतात, कारण का ऑलरेडी डेट्स बुक असतात आणि आयत्यावर बोलवतात. आणि जर कुठं चुकून गेलो नाही का लगेच बोलायला तयार, काय भाऊ खातंय, आला नाही राजदीप, म्हणजे बोलायला लगेच तयार. मग असं आयत्यावर बोलून येतंय का राजदीप? आज फ्री आहे म्हणून मी आलो. मी आता फक्त सांगतोय याचा म्हणून सर्वांना टोमना हायो घ्या, लक्षात घ्या. <laughs> फक्त मला चान्स भेटला जयेशला बोलायसाठी म्हणून जयेशला बोलून घेतला. जयेश हा टोमना मारते, बाकी सगळ्यांना टोमना असते तो, ठीक आहे, फक्त सांगते मी.
तो मलाच टोमणं मारे. हा,
तर जयेश, नियोजन कसं असणार आहे आणि कोणाच्या नावाने आपण ही के पी एल भरवलेली आहे, आयोजित केली आहे? पर कारण का प्रत्येक वेळी वर्षाला आपण प्रत्येकाला मान देत असतो. होलीचा बकरा पण आपण कोणाच्या या वर्षी कोणचा आहे, आता आलेलेच आहे होली, रामप्रसाद सुरकीचा बकरा, ते पण जल्लोष करणार आहेत, तो पण तुम्हाला जल्लोष दाखवीन.
तर आता रामप्रसाद सुरकीचा पाडा. हा,
भारी होलीच्या बकऱ्याचा भारी आमचा म्हणजे होलीचा बकरा म्हणजे आमच्या गावाची शान आहे, शान आहे आमच्या घरात, ते पण दाखवीन तुम्हाला.
करंजा गावातला एक भारीच सण.
पहिला हा आयोजन कोणी केलेलं आहे आणि नियोजन कसं असणार ते मला सांगतो.
हा आयोजन बोलला तर उरणमध्ये बोलला या म्हणजे पनवेलमध्ये बोलला तरी बैलांच्या नावाने जी टुर्नामेंट भरवली ही पहिली टुर्नामेंट असेल जी बैलांच्या नावाने भरवली जाते.
हां
कारण बैलांच्या नावाने शर्यती भरवल्या जातात असा, पण अजूनपर्यंत क्रिकेट मॅच अशा झाल्या नव्हत्या कुठं.
हां हां बरोबर
उरणमध्ये तर कधीच नाही, सर्व क्रिकेट असतात आणि उरणमध्ये एवढे क्रिकेट प्रेमी आहेत तर बोलूच नको. आणि आपल्या गावात तर भरपूरच.
बरोबर बरोबर
आणि आता सर्वांनाच नाद लागलाय बैलगाड्याचा, तर बैलगाड्याचा नाद लागल्यामुळे आमच्यासुद्धा शर्यतीचे बैल आहेत.
बैलगाड्याचं बरोबर
आणि जो ग्रुप आहे आमच्या करंजा गावातला, ज्यामध्ये सर्व ग्रुपचे बैल आहेत, तर त्या ग्रुपचे बैल आम्ही एक ग्रुपचे सर्व आम्ही मित्र एकत्र आलो आणि ठरवला की यावर्षी आपण करंजा प्रीमियर लीग बैलांच्या नावाने भरूया. तसाच मग करंजा प्रीमियर लीग आमचे लाल्या, नंदी, धुरला, भोला, शंभू अशा बैलांच्या नावाने आम्ही क्रिकेट प्रीमियर लीग भरवलेली आहे. तर तेच सर्व बैल आता आपल्याला पाठीमागे दिसत असतील, सर्व सजवून आम्ही रेडी केलेत आणि थोड्याच वेळात आता मिरवणूक काढू आणि ट्रॉफी आणि मिरवणूक घेऊन आपण डायरेक्ट ग्राउंडवर जाऊ.
सजवलेले आहेत.
आता पहिले द्रोणगिरायाच्या दर्शनासाठी इथे घेऊन आलो, मग दर्शन करून निघू.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, बघूया सर्व मी आहे बघतो. आणि ही आजची टी शर्ट आहे ती देखील मला दिलेली नाही, अजून एक टोमना. चला हे बघा, अशी टी शर्ट आहे, मस्त आहे.
हम्म. आणि प्रत्येक टीमला वेगवेगळी कलरची टी शर्ट असेल ना?
हा हा प्रत्येक टीमचे वेगळे.
हम्म, ठीक आहे ठीक आहे. बघा बैल सजवण्यात आलेले आहेत आणि मधोमध त्यांच्या ट्रॉफी ठेवलेल्या आहेत आणि मध्येच जावाची रिक्स मलाच घ्यायला लागेल.
घेऊया थोडं, घे घे.
<laughs> तर चला आपल्यासमोर सर्व सजवलेले नंदी आहेत, त्यांची तुम्हाला नावं सांगतोय मी.
चल. हा आहे पुष्पा.
पुष्पा हा कोणचा आहे?
पुष्पा हा क्रिशचा आहे.
क्रिसचा आहे.
आणि हा आहे नंदी, नयन दादाचा.
नंदी नाव त्याचा नंदीच ठेवलं आहे.
नंदीच आहे.
नंदी नयन दादाचा, नयन थली दादाचा आहे.
हा, या साईडला आहे मल्हार. हा करणचा आहे.
मल्हार नागावातला बैल आहे.
हा नागावातला बैल आहे.
ओके. आणि या मजबूत के पी एलच्या ट्रॉफ्या, करंजा प्रीमियर लीग.
हा,
बघूया.
या साईडला भोला, ज्याने आत्ताचा काल गाजवलाय.
भोला गाजवलाय काय? कोणचा आहे हो?
हा हा नयन दादाचा आहे.
नयन दादाचा आहे.
हा,
माझ्याकडे रागान बघते राहत होतो कुठंतरी. चल लाल आहे काय?
या साईडला पण येऊ नको, आपला लाले आहे.
राजा लाल्याला सजवलं बघा कसं मस्त एकदम.
हा हा
शिंगा वगैरे मस्त लावली जयेश ना. ठीक आहे. यो यो डेंजर आहे.
हा चल.
चला
आणि या साईडला आहे दुर्ला.
कोण? धुरला धुरला धुरला.
दो दो दोघ
मला पहिले याच्यांची पहिले बाहेर काढ.
इकडे पण मल्हार आहे.
मल्हार आहे. मल्हार मल्हार कोणचा?
हा मल्हार आहे, तो मल्हार एकच मालकाचे आहेत, करणचे, नागावातले बैल आहेत.
एकच करंचे आहेत. आणि सर्व टीम आपल्यासमोर, सर्व बैल प्रेमी, आपले शर्यत प्रेमी आहेत आपल्यासमोर बघा.
हा,
नमस्कार. कसा फुल नियोजन कडक आहे ना यंदाचा?
सगळे आयोजक आहेत हे सर्व सदस्य सहकार्य यांचाच आहे सर्व.
आयोजक आहेत सर्वजण. ठीक आहे, चालेल. चला. यो जरा बैल मला माझ्यावर डोलं का वाटतं नाही? ए त्याला धरा नीट, तो मलाच का बघतोय? आणि जॅक कोहली यांचा आमच्या द्रोणागिरी मैदानात आगमन झालेलं आहे.
करंजा प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस Tournament चालते आहे. याच्या माध्यमातून आपल्याला आता सध्याच मला वाटते एक
तर जॅक जॅक इकडे बघा.
एक गॅप भेटणार दहा तारखेचा आणि तुम्हाला दहा अकरा आपले असेल ना,
जॅक कसं वाटलं नियोजन के पी एलचा? तुमचे पाऊल आमच्या मैदानाला लागले, आम्ही धन्य झालोय. त्याला इकडे फिरव.
आणि अकरा बारा तेरा तारखेला करंजा सुलकेचा परा ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आपल्याला
जॅक बघत नाही. हे बघा सर्व नंदींचं आगमन झालेलं आपल्या द्रोणागिरी आईच्या मैदानामध्ये. वाजत गाजत बैलाने आणि ट्रॉफीने आणलेलं आहे.
जी तुम्ही आता सर्व नंदी बघितले ते करंजा गावातले सर्व टॉपचे बैल आहेत.
थोड्याच वेळात आमचे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच नवनिर्वाचित यांच्या सोबत आमचे संतोषदादा गावण, राजूदादा पाटील, मुकेशदादा थळी यांचं सुद्धा इथं स्वागत होईल.
शर्यती म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाच्या नावावरती पंधरा पंधरा वीस वीस शर्यती आहेत. ती बैल तुम्ही माझी सर्व पाठी बघताय, एकदम बैलांना निरखून बघत आहे. तुमची टीम
आणि लाल्या नंदी धुरला शंभू ग्रुपसाठी टी शर्ट दिले ते आमचे आधारस्तंभ सुंदर असं
आहे आमचा विचार आहे आता सध्या घ्यायचा, एक एकाच दोन जोडी घ्यायचा विचार चाललाय आता सध्या. बघू पुढच्या
एकात दोन जोडे
व्यक्तिमत्व ग्रुप ग्रामपंचायत सरपंच अजयदादा
केपीएल ला अजून जोरात करू आपण.
पुढच्या केपीएल ला जोरात कराल ना.
म्हात्रे यांच्या माध्यमातून दिले सर्व टी शर्ट
आता सध्या तुमची टीम कुठली आहे?
आमची टीम आता बटाटा टू आर्ट्स.
आयोजकांसाठी टी शर्ट दिलेले आहेत. आणि पूर्ण प्लेअरसाठी
हॅलो,
बटाटे टुवार्स, ठीक आहे,
जी टी शर्ट आहेत प्रि- करंजा प्रीमियर लीग ती प्रीतमदादा म्हात्रे यांचं सुद्धा इथं थोड्याच वेळात आगमन होणार आहे.
आणि आमची मुंबई इंडियन्स आम्ही आमने सामने आहे आज.
नाही नाही, आमने सामने कसे काय?
येऊ शकता.
हा, येऊ शकता हो.
येऊ शकता. नशीब
हॅलो,
या कधी पण या, कधी पण या.
माझी टीम नाही, तुमचा कारला असता फेस. आपल्या समोर आता अजय दादा आहे, आपल्या क चांजे ग्रामपंचायतचे सरपंच. मी तुमची व्हिडिओ बघितलेला आहे मुलेखंड प्रीमियर लीगची, नियोजन पण बघितलं आहे, खूप सुंदर होता. पण आज करंजा प्रीमियर लीगचा नियोजन कसा वाटला तुम्हाला आणि हा थाट म्हणजे जो कल्पना होती ती कशी वाटली तुम्हाला?
एकदम मस्त, कारण की ही आपली संस्कृती आहे, ती आपण जा जोपासण्याचा करा काम आज अ, करंजा प्रीमियर लीग मार्फत या मंडळांतर्फत मा होत आहे.
हां,
त्याचा मला अभिमान आहे. ग्रामपंचायत सरपंच म्हणून या परंपरा आपण जपल्याच पाहिजे.
बरोबर आहे,
आणि अ, आपण अ, आताच नाही या प्रो आपण यांना प्रोत्साहित करायला पाहिजे अजून, कारण की हा आता अ, बैलगाडीचा म्हणजे शर्यतींचा म्हणजे विलुप्त झाला होता, परंतु आता अ, एक दोन वर्ष झाले चालू झाला आहे, पण ही संस्कृती आपली जपूया.
जपली पाहिजे. आणि आणि करंजा प्रीमियर लीगसाठी जो तुम्ही हातभार लावला त्याच्यासाठी तुमचे आभार है ना.
<laughs> नाही नाही, हातभार
खूप खूप धन्यवाद.
<laughs>
नाही, पोरं आपली आहेत, उलट ही चांगली कामं करत असताना आपण त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे.
तसा
तर मीच नाही, मी म्हणजे एक छोटा भाई आहे, पण प्रत्येक अ, इथं आहेत, अ, माझ्यापेक्षा मोठे आहेत, छोटे आहेत, म्हणजे विचार न करता आपल्याला जी यथाशक्ती मदत करता येईल समाजासाठी आपल्या, ती प्रत्येकाने करायला पाहिजे या विचाराचा मी आहे.
बरोबर बरोबर, ठीक आहे, धन्यवाद सर.
याआधी असं आयोजन कुठं तुम्ही बघितलेलं?
बोलतील ते
नाही नाही, पहिला
हा,
मुलेखंडमध्ये बघितलेले बोलतील, मुलेखंडला कसे बोलतील.
नाही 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 नाही,
<laughs>
मस्त, एकदम एक नंबर.
आवडला ना आयोजन?
होईल एस पी मॉस्को आता राजूदादा पाटील, राजूदादा पाटील चांगला गोलंदाज होते.
Tournament ला सुरुवात झालेली आहे आणि हर्ष विकेट पडलेले आहे. असा स्टेज बनवलेला आहे म्हणजे प्लेयर्सला बसण्यासाठी सावली.
अठ्ठावीस धावा धावफलकावर. तर हा षटक संपल्यानंतर पाण्याची पूर्तता करा मैदानाच्या आतमध्ये.
आणि असं ना आपल्या ग्राउंडच्या चारी बाजूला अशा सावल्या आहेत बघा.
इकडे बघा आमचे
इकडं थली परिवाराची चाल इकडं समोर बघताय आणि तिथं वडाचं झाड बघताय आणि ग्रामपंचायतचे सावली, आमची बिल्डिंग आणि असे दोन तीन स्टेज बनवलेले आहे बघा.
ते चिंबोऱ्या नावरा बिवरा काय सगळा काय पाहिजे त्या मिळेल तुम्हाला.
आणि हा मोठा स्टेज आहे, जर जास्त ऊन लागत असेल, जर सावली भेटत नसेल तर इथं स्टेजवरती येऊन बसू शकता तुम्ही.
भरपूर प्रचंड मेहनत करतात हे बोटीवर जाणं आणि उभं राहणं समज.
नमस्कार.
आणि कोण तीनशे पासष्ट दिवस वाट पाहणार या स्पर्धेत.
मी जरा बोलायला लागलो तर आवाज कमी करत जा.
चालेल, ठीक आहे. ते मग मी नाही ना बोलत, ते बोलतात ना तिकडं.
सर्वांची मुलाखत चालू आहे युट्यूबच्या माध्यमातून.
ते बोलतात काय?
हा, त्यांच्या आवाजावर, त्यांचा आवाज आपण कसा काय कमी करू शकतो?
स्वतः तिकडे हातात पुन्हा एकदा झेल उडाला, झेल खाली स्वतः गोलंदाज धावतोय. आओ कॉटन बॉल, सुंदर अशी.
तर पहिल्या दिवसामध्ये खेळणारे संघ आपण पाहतोय श्रीराम प्रसाद सुगीचा पाडा, दुसरा त्यांच्या विरोधात खेळतो करंजा इंडियन्स करंजा, त्याच्यानंतर हिमांशू वॉरियर्स करंजा आणि बंट्याबाई ॲट नावापाडा असे संघ आज आपल्याला पाहायला मिळतील.
एकोणचाळीस एकोणचाळीस धावसंख्या.
आणि उद्याच्या दिवसामध्ये आपण सामने पाहतोय Samruddhi eleven Surgichapada, S R T warriors Navapada, Karanja black cap Karanja आणि श्रेष्ठ इलेव्हन करंजा.
आणि बघा भेंडखळ गावचा सिकंदर नंदी सुद्धा आपल्या द्रोणागिरी आईच्या मैदानात के पी एल साठी आलेला आहे.
प्रसाददादा ठाकूर, काशा आणि सिकंदर बैलाचे मालक या आपण आपला यशोचित मान सन्मान केला जाईल या स्पर्धेच्या माध्यमातून.
सुंदर एकदम खतरनाक बैल आहे बघा सिकंदर.
काशा आणि सिकंदर बैलाचे मालक सिकंदर दादा आपला स्वागत असेल.
तर उद्या सर्वांना एक तुमचा आमचा सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर पाहायला मिळेल इथे.
षटक क्रमांक पहिलं प्रगती पथावर, धावसंख्या धावफलकावर दोनच असेल.
काट्यावर आहे, काट्यावर.
अजून ते त्याच्या चिकटाला देत.
पुढच्या चेंडूला
ए तू काही इथं टिंगल्या करायला बसलास काय रे? अ खेळाची तर माहिती नाही, खेळाची तर माहिती नाही,
फुटबॉल फुटबॉल
हा चेंडू बराचसा बाहेर पडतोय, पंचांचा इशारा येतोय.
कधी मैदानात उतरला नाही.
वाईट चेंडू पंचांचे शरीर बदल सांगणार की हा खराब चेंडू आहे.
अ बघ इकडे बघ, आणि लोकांच्या टिंगल्या करायला इकडं
हो, आता बोल.
पुढच्या वर्षी खेळायचं आहे ना?
धावसंख्या बल एक धावाने संघाची धावसंख्या धावफलकावर तीन.
पुढल्या वर्षी राज स्पॉन्सर आहे श्रीकांत याला, जोगेंद्र काकाला
डुबलं पैसे म्हणजे
नक्की नक्की करणार.
येईल.
लंगडे घोडाव पैसा
छप्पन्न धावांचा पाठलाग करायचा आपल्या जिंकण्यासाठी.
कोणतरी जिंकल, कोणतरी हारणारच नाही.
गपरा.
काय बरं काय.
उद्या मात्र कोणाला उठवायला ना लवकर.
हिमांश वॉरियर करंजा टीमचे ओनर आपल्या समोर आहेत हर्षा मामा. हर्षा मामा, कसा वाटतंय सेमीफायनलला आपली टीम खेळत आहे आता?
सेमीफायनलला बरं वाटतंय. पहिल्यांदाच याच्यातून मी हे केलं, स्पॉन्सरशिप केलेली आहे आणि पहिल्यांदाच सेमीफायनल.
हा, पहिल्यांदा स्पॉन्सरशिप केली आणि पहिल्यांदाच आपली टीम सेमीफायनलला गेलेली आहे. आणि मला वाटतं तुम्हाला क्रिकेटची खूप आवड आहे, म्हणजे दरवेळी तुम्ही मला वाटतं सुरकीच्या पाड्याला टीमला पण स्पॉन्सर करत असता.
आता फायनलला
कुठली कुठली वाडीतली वाडीतल्या टीमला स्पॉन्सर करता?
हां नाही, दत्त दत्तसाईच फक्त आणि फक्त इथे आपली करंजातली रुपेश वगैरे यांना इतर.
कुठल्या टीमला? दत्त साई टीमला स्पॉन्सर करता. हा, त्यांना करता करता तेच आवड आहे तुम्हाला, मी पहिल्यापासून बघत आलोय.
आवड आहे, पहिल्यापासून आवड खेळाची पण आहे आणि सगळ्याची आवड आहे.
हा, त्या पाहि हा खेळाची पण आवड आहे. आणि पहिल्यांदाच तुम्ही ही के पी एलमध्ये टीम टाकलीत ना, आणि आज ती टीम सेमीफायनलमध्ये गेले.
हां, पहिल्यांदा
बघूया फायनल आहे आमचे.
फायनलला जायची इच्छा आहे, बघूया ट्रॉफीला हात लावायचा का नाही तर उद्या बघूया.
बरोबर बरोबर, गेली पाहिजे फायनलला.
हां, पण आज गेली पाहिजे
ठीक आहे, गेम आहे, होत राहते, हार जीत होत राहते, आपण खेळत राहायचा.
आज विजय. आणि अंडरमध्ये आज आमच्या तीन टीम आहेत.
अंडरम मध्ये कुठं? सुरकीच्या पाड्यामध्ये.
सुरकीच्या बडे तीन आहेत, एक इथं टाकलेली आहे, बालईमध्ये आहे, असे केगावमध्ये आहे, असे तीन कडेच आम्ही टीम टाकलेली आहे.
हा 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 हा, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
Thank
अशाच पोरांवर प्रेम करत राहा.
हां.
<laughs>
आले आले
सेमीफायनलला जी आपली दुसरी टीम गेलेली आहे ती बड्या टॅटो आरसी टीम आहे. कसं वाटतं आपली टीम सेमीफायनलला गेले?
खूप भारी वाटते आणि दरवर्षी म्हणजे बंटी चांगलाच परफॉर्मन्स देत असतो आपल्या टीमीसाठी आणि दरवर्षी मला वाटते हो फिक्स आपला कॅप्टन फिक्स, मित्र, क्लासमेट <laughs>
हा, आणि दरवर्षी तुझा ओनर तो, कॅप्टन तोच असतोय फिक्स का? मित्र आहे तुझा तो, क्लासमेट. तेच तुझ्या तुझ्याबद्दल तुमच्या फ्रेंडशिपबद्दल मी ऐकलं भरपूर.
आपला फिक्स आहे. आणि त्यांनी मला वाटते करंजा प्रीमियर लीगमध्ये एक चषक पण त्यांनी मला मारून दिलेला आहे.
हा हा
दुसऱ्या वर्षी मला त्यांनी चषक पण मारून दिला आहे आणि दरवर्षी एक नॉकआउट स्टेजमध्ये पण तो घेऊन जातो.
तर माझी विनंती असेल मॅच झालेला की आपण जरा ड्रेसिंग रूम मध्ये या,
हा.
पहिल्या दिवसामध्ये जर नॉकआउट स्टेज असते ना आपली सेमीफायनलपर्यंत जाण्याची, त्या स्टेजमध्ये तो तोपर्यंत परफॉर्मन्स चांगला देत असतो.
आराम करा. त्याच्यानंतर
आणि तुला क्रिकेटची आवड आहे की नाही? कारण का तू नेहमी <laughs> तुझ्याबद्दल मला सांग.
क्रिकेटची आवड म्हणजे प्रेम त्याच्यावरती भरपूर आहे, पण आपण कलाकार असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला वेळ द्यायला भेटत नाही.
हा,
पण एक हौशी कलाकार म्हणजे आहे मी, म्हणजे क्रिकेटसाठी भरपूर प्रेम आहे आपला.
बरोबर बरोबर.
कुठेही क्रिकेट असले करंजा गावाची नाईट Tournament
हो रुपेश भाई, तुम्ही
हा,
खास करून बघायला तरी जाते, नाही बघायला जर भेटली तर आपल्या टी व्हीवरती तरी लाईव्ह बघत असते.
सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा लगेच बाहेर येईल.
बरोबर बरोबर. ठीक आहे, धन्यवाद बेटा.
धन्यवाद धन्यवाद.
हा बघा, और हिमांशु की पहली गेंद घुमाया घुमाया, गिर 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 गिर, फिर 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 फिर.
सेमीफायनलला गेल्यावर कसं वाटतंय?
बेस्कच वाटते. सेमीफायनलला पहिली मॅच हरलेलो, पण दोन लगातार जिंकून मस्त वाटते.
मस्त वाटतंय. ब्लॉग नाही केलास आज?
नाही नाही, मॅच टाकायला नाही मी गडबड.
दादोजी कोंडदेव स्टेडियमला खेळलेला हा खेळाडू अक्षय.
टाइम नाही भेटत.
आणि नयनने दिले चपराक, चेंडू गेला. पंच धावा किती?
षटकार मारला तर कृष्णा कोळी यांच्याकडून पाच कोथंबरीचे जुडे एक सुंदर असं बक्षीस लावलेलं आहे. बघूया सर.
ए, असं बक्षीस लावता एका होलीचा बकरा आहे अ, का केपीएल आहेत, प्रोफेशनल आहेत ना?
आगलं वेगळं बक्षीस आहे, बघूया. चांगला षटकार पाहायला मिळतो
कारण का तो दररोज उरणला जाते ना कोथिंबीर आणायला, एकदाच आणून होईल.
पार्टी करून करून कसली करतील ते कोबी आणि चटणी, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
बघा. हे राज काय करतील सांगू शकत नाही.
कारण ते मग ब्राह्मणांचे. आम्ही तरी काहीतरी जाऊ स्विमिंग पूलला, फार्म हाऊसला.
कुल्फी बघा, आघाडी खाली
बरोबर आहे.
मग आता काय करून करून पार्टी करतील?
कुल्फी नाही आता काढतो राजातले सेल्फी.
कोथिंबरी नाही, म्हणजे कोथिंबरी लावलेली बरी नाही.
नाही म्हणून तो हम्म म्हणून फायदा आहे.
हम्म.
आणि हा चेंडू भिरकावलेला आहे. कसा कॅप्चर रणांगणामध्ये आला आणि परफेक्ट मिडल आणि चांगला दिला आहे. आईला कॅच पकडलाय.
आणि आज उपस्थिती आपल्याला Raj_karanjakaranची उपस्थिती पाहायला मिळाले. ते सुद्धा ब्लॉकर्स आहेत. त्यांचं ब्लॉग्स बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा असे सांगत असताना आणि आज मॅचच्या दिशेनं जाऊया. लवकर लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या. विनिंग साठी सत्तेचाळीस धावा कुटावा लागतील तुम्हाला. शेहेचाळीस धावा झाल्यात आणि सत्तेचाळीस धावांचा आव्हान ठेवलाय. जाऊया मॅचच्या दिशेनं.
इथं मध्ये स्टेप आउट करून मारायचा होता आणि इथं मात करत असताना वाईटचा बॉलिंग ट्रॅकवर इथं विकेट नाही. इथं मात्र शॉर्ट पद्धतीचा चेंडू होता. लेग साईडला भिरकावून देण्याचा प्रयत्न. पंच आपल्याला निर्णय कळवतील. तत्पर मी थांबूया. पंचांचा निर्णय आलाय. निश्चित अभिषेक कोहली पाहायला मिळतील.
नो बॉल मार.
इथं मात्र पंचांचा निर्णय आलाय, no ball.
मारला नाही आता.
This is the free hit. आपल्याला फ्री हिट पाहायला मिळतील. आणि इथं हेलिकॉप्टर लुक पाहायला मिळाला. सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि चांगला क्षेत्ररक्षक केलाय. फक्त फक्त येथील एक धाव पाहायला मिळतील आपल्याला.
आणि सात चेंडू बावीस धावा. आणि बड्या टॅटू यांच्या मनामध्ये काय चाललंय सध्या?
बावीस धावांनी सहा चेंडूने बावीस धावा.
बघू आता, दोन्ही फलंदाज आहेत ताकदीचे, पण
आता वळवेचे पाडमधून पाहूया येतील का बावीस धावा.
ताकदीचे आहेत.
विचार आपला तेच चाललाय तर पहिल्या दोन चेंडूवरती षटकार आले पाहिजेत,
ठोकल्यात तर आज गावमध्ये चर्चा होईल या वलवेची.
हा
जर नाही ठोकले तर घेतो गोळीची आपल्याला पाहायला मिळतील.
त्याच्यानंतर चार चेंडूवर राहिलेले स्कोर आपल्याला थोडा इझी वाटतील.
बरोबर बरोबर. सहा चेंडू बावीस धावा, काय म्हणताय, कसं झालंय, काय मनात चाललंय?
क्रिकेट हा अनिश्चितचा गेम आहे.
हा
हा, अनिश्चितचा गेम आहे, तो कधीही पलटू शकतो.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच.
नक्कीच.
लास्ट पर्यंत, शेवटच्या बॉल पर्यंत मॅच संपलेली नसते.
शेवटच्या बॉल, हा शेवटच्या बॉल.
ओके, सपोर्ट करण्यासाठी असा ना बाजूला तू उभा आहेस म्हणून पण मारला असेल. मगाचपासून नव्हता, आता आलास. सगळं मित्र परिवार सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत.
चार चेंडूने सोळा धावांची गरज.
चार चेंडू आणि सोळा धावा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या मॅचला. परफॉर्मन्स दाखवला दोन्ही संघांना.
आजच्या दिवशीमध्ये कारण पाहूया, फिरून फटका केलाय तिथं तिथं मात्र झेल निसटलाय त्याच्या हातामधून की दोन धावा येतील.
आया कॅच सोडली.
आता इथं मात्र रनआउटच्या स्वरूपामध्ये आपल्याला वल्लभेश बाद होताना पाहायला मिळाला. रनआउटच्या स्वरूपामध्ये हो डीजे
श्री कोळी चाललेत, त्यांना हेमंशूला स्ट्राईकला ठेवूनच आहे.
जुना मैदान भरलाय इथं मात्र आज क्रीडांगणमध्ये. इथं मात्र पाहूया टॉपेस उडालाय. इथं मात्र झेल काढले धावतात स्वतः गोलंदाज आणि इथं मात्र पुन्हा एकदा झेल निसटलाय.
सुटली कॅच.
आता मात्र इक्वेशन चेंज होताना आता दोन चेंडू बारा धावा दिलेले आहेत.
आया आया दोन चेंडू बारा धावा.
दोन्ही संघ आपल्या फासफूस फुसफुस फुसफुस करायला लागल्या, कारण दोन चेंडू
अ? दोन चेंडू बारा धावा. दोन चेंडू बारा धावा.
आता मात्र सुवर्ण संधी आली हेमंतला. प्रत्येक षटकाराला इथं मात्र जसा हिमांशू मैदानामध्ये आलाय तसा पैशाचा पाऊस पाहायला मिळालाय.
प्रत्येक षटकारास पाचशे. प्रत्येक षटकारास पाचशे.
तुमच्या तुमच्या पुरस्कृतीच्या माध्यमातून आपल्याला पाचशे दिले जातील.
आणि हेमांशू मारतोय.
प्रत्येक षटकाराला पाचशे दिले जातील. हाय व्होल्टेज मुकाबला, कहाणी में ट्विस्ट आएगा क्या? इथं मात्र दोन्ही संघ इथं मात्र
वाईड बॉल. षटकार.
just looking like a wow wow wow.
Owner खुश, ओनर खुश.
Big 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 D J Tom D J Tom
अ? धावा दिशी पल्ले पलटी उरी मारा सांग, पलटी उरी पाड्याला पलटी मारायची उडी. दोन्ही संघांमध्ये टेन्शनचा वातावरण.
धावा दोन्ही संघातील
दोन्ही उभे राहिले, दोन्ही टीम उभे राहिलेत.
वाजतो वाजतो जोरदार टाळ्या वाजवून करूया सर्च सर्च स्वागत. इथं मात्र आता इथं मात्र फुलटॉस चेंडू लागलाय नाही बॅटला.
वाईट बॉल.
इथं इथे मात्र वीज झालाय बावेन याचा संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाला.
फायद्यात पडल्या त्या चार, त्या शेवटच्या जोडीने पी पी एसने मारल्या चार धावा,
त्यांना जाऊया आपल्या या मॅचचा
हा
त्या आम्हाला याच्यात पडल्या, फायद्यात पडल्या.
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला फायनल साठी.
Thank you, thank you.
असतील आणि नो डाऊट मॅन ऑफ the match घेण्यासाठी
पैसा वसूल मॅच झाली असं वाटत होता. फायनलची मॅच बघतोय, भारी मजा आली, भारी मजा आली.
आणि हा तिसऱ्यांदा लगातार जाणारा
चला सागर पाटील दादा,
फायनल सुपर
फायनल
सागर पाटील,
टॉपमध्ये
मध्ये.
फायनल मध्ये जाणार, तिसऱ्यांदा फायनल मध्ये जाणार केपीएल
फायनल.
चला सन्मानित
मध्ये.
हा दो आज अ, जवळजवळ तीन वर्षांनी पुन्हा एंट्री मारली क्रिकेटमध्ये आणि माझ्या होम ग्राउंडवर पुन्हा एकदा करंजा के पी एलमध्ये तीनदा एंट्री मला हॅट्रिक व्हायचा चान्स मिळाला, मला भरपूर आनंद आहे.
करायचा अभि कोळी याला. चला कोणीतरी घ्या लवकर. चला बाळा टॅटूचा संघ विजयी पराभूत झालेला आहे, काही हरकत नाहीये.
हॅट्रिक मारली.
हॅट्रिक म्हणजे मी दोन हजार एकवीस, बावीस आणि नंतरचा गॅप आणि आता दोन हजार पंचवीसला पुन्हा एंट्री मारली आणि माझा जो स्वप्न होता हॅट्रिकचा, तो मला आनंद वाटतो.
अभि कोळी याला सन्मानित केलं जाईल महेश आमचे मित्र यांच्या पवित्र शुभ हस्ते.
मला असं कुठेतरी विचारायला आवडेल की तुमच्या नशिबामुळे, तुमच्या लक मुळे, तुमच्या पायगुणामुळे ती टीम
आणि उद्या पहिला जो सामना
नाही,
फायनल मध्ये
आहे त्या पहिल्या
मा-
जाते की काय?
सामन्यासाठी एक सूचना असेल की आपण इथं साडेनऊ वाजता हजर राहायचं आहे.
माझ्या टीमनी भरपूर अ, प्रयत्न केला. लक लक असा काही भाग नसतो, परंतु मेहनत आमची सफल झाली प्रत्येकाची.
दहा वाजता चेंडू पडला पाहिजे मैदानावर. मी अशासाठी सांगतोय की उद्या आपल्याला जास्तीत जास्त प्रेक्षक.
आमचा कप्तान आमचा कप्तान आणि नयन कली, जितू कोहली यांचा अनुभव, हा आमच्या सर्व पोरांची एकजूट मिळून आज आम्ही फायनलमध्ये पोहोचलो.
चला, पहिला सामना असेल,
भरपूर आनंद आहे आणि मेहनत पोराही पहिल्यापासून ते आतापर्यंत सेम मध्ये केली.
दोन्ही संघांना विनंती असेल. चला नयन दळवी, पहिला सामना आहे, त्या सामन्यासाठी आपण साडेनऊ वाजता इथं हजर राहायचं आहे दोन्ही.
ओके, तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी शुभेच्छा. तर सर्वात पहिले कसं वाटतंय, काय बोला, कारण पाच वर्षातून पहिल्यांदा फायनल एवढा नाही चांगला प्लेअर आहे, पण कधी कधी नशीब साथ देत नाही. काय म्हणशील, आज फायनलला गेलात?
पाच वर्ष मेहनत घेतलेली पण सफल नाही. यावेळी पाय मु- पायाला पूर्ण क्रॅम्प येऊन पण मेहनत घेतली, पण पोरांनी हा मला ज्या गोलंदाजा आम्हाला जो सपोर्ट केला ना तो एक नंबर, त्याच्यामुळे आम्ही जिंकलो, नाही तर आम्ही जिंकलो नसतो.
पहिलेच बॉलाला क्रॅम्प आलता. बरोबर,
गोलंदाजांनी आम्हाला खूप सपोर्ट केला.
मस्त. म्हणजे पूर्ण टीम एफर्ट मध्ये तुम्ही आज जिंकलेलात.
ठीक आहे बेट. हा
ओ कॅप्टन भावेन, काय म्हणशील,
तिन्ही पण
मला तर आन- आनंद वाटते, कारण का मला पहिल्यांदा कॅप्टन केला, माझ्यावर विश्वास दाखवला माझ्या मित्रांनी का तू कॅप्टन राहा म्हणून, आणि मला टीमनी जाम सपोर्ट केला, कारण का अं, सगळे नवीन तर प्लेअर कोण नाही याच्यात, अनुभवी आहेत.
काय चाललं होता मनामध्ये? हा बरोबर आहे.
मी ऑप्शनमध्ये अनुभवी प्लेअर घेतले, कारण का मी नवीन कॅप्टन होतो, तर मला खूप आनंद झाला. मी पहिल्यांदा कॅप फायनलमध्ये झालो.
ओके, तुमच्या टीमला शुभेच्छा फायनल साठी. माझी टीम नाही म्हणून हो. <laughs> मॅन ऑफ the match भेटलाय, कसं वाटतंय पप्पाला? कसं वाटतंय? बेस्ट का वाटतंय? तुला पण क्रिकेटर व्हायचं आहे का नाही? तुला काय व्हायचं आहे सांग मला मोठा झाल्यावर. क्रिकेटर पप्पा सारखा ऑलराऊंडर व्हायचा झाला. बघ एक पाऊल पुढं आहे. <laughs> चल बाय बाय. आजच्या टीमची फायनल मॅच झालेली आहे आणि नयनदासांची टीम फायनलमध्ये पोहोचलेली आहे. हिमांश हिमांश वॉरियर करंजा ही फायनलला पोहोचलेले आहे आणि इथं आज जी सर्व के पी एल भरवलेले आहेत ते सर्व सहकारी आपल्या समोर आहेत.
हिमांशू वारे.
काय म्हणाल, कसं वाटतंय? आणि पहिले तर काहीतरी नवीनच बघायला भेटला आहे, कशी कल्पना मनात आली दादा तुझ्या?
कल्पना म्हणजे आता आपला पारंपरिक खेळ आहे बैलगाडा क्षेत्र, हा हा जुना जे शेतकरी त्याच्या जीवावर आपले पोटं भरत होती, त्यासाठी आता तो पारंपरिक खेळ इतका उंचवला आहे काय तो साता समुद्र पार गेलेला आहे.
हां,
पण तो आपल्या करंजा गावात नव्हता, पण या आता छोटे मोठे जे प्ले पोरं आहेत त्याही जो करून जे आता बैलगाडा क्षेत्र तयार केला आहे त्याच्यामुळे आज आम्हाला सरपंच साहेबांनी पण खूप सपोर्ट केला. ते बोलले काय मी क्रिकेटपेक्षा बैलगाड्याला जास्त मान देतो. आता ते त्यांची एक भावना आहे काय आपण मॅच हे बैलगाडा क्षेत्राचे एक भरू हां सर्व, त्याच्यामुळं ते आता चांगला उत्सव आहे.
बैलगाडा शर्यत भरूया.
आज चांगलं बैल आले, चांगला कार्यक्रम झाला, खूप आनंद वाटला आहे. लोक पण आलती बघायला, लेडीज लोक पण जास्त येत नाही कधी आपल्या ग्राउंडवर, पण आज लेडीज लेडीज लोक पन्नास साठ लेडीज लोक होती मॅच बघायला, हे बैलगाडा क्षेत्र बघायला.
बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला तुझ्या फायनलसाठी आणि के पी एलसाठी असेच मॅची चांगले चांगलं कार्य करत राहा, तुझ्या हातून असं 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 कार्य करू दे.
आणि या आयोजनाबद्दल बोललास तर हे आयोजन करायचं जेव्हा जो हाती घेतला विडा उचलतात, मानाचा विडा, तो मानाचा विडा नयनदादानीच उचलला, कारण सर्व आयोजक सोबत होते पण वन साइड एकटाच खेळत होता.
हा हा
म्हणजे आयोजक जसा क्रिकेटमध्ये एकटाच वन साइड खेळतो तसा आयोजनासाठी सुद्धा एकटाची मेहनत भरपूर आहे, सगळे सोबतीला आहेत, पण त्यांनी जी मेहनत घेतली त्याच्यामुळे आज हा कार्य पार पडतंय.
हा आणि गावातला क्रिकेटमधला अनुभवी प्लेअर पण तो तसा आहे.
हा
आणि याच्यात बघायला गेलात तर तुमच्या सर्वात जास्त अनुभव पण क्रिकेटबद्दल त्यालाच आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर
आणि मॅच भरवल्याचा एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी केला, टुर्नामेंट भरवले, प्लस आता फायनलला पण गेले, त्याचा म्हणजे त्याचा उत्साह आनंद आहे तो डबल झालेला आहे ना दादा, बरोबर आहे.
हे आमचे संतोष म्हात्रे यांचा जास्ती पाठिंबा असतो, संतोष थली.
पाठिंबा आहे सकाळपासून आहेत ते, म्हणजे जेव्हापासून बैला आपण काढली द्रोणागिरी याच्या मंदिरापासून पाशी तेव्हापासून त्या हजर आहेत,
आणि आणि कुठला पण क्षेत्र आम्ही याला विचारल्याशिवाय करत नाही, कारण आम्हाला जिंकायचा असेल तर पहिला याचा अनुभव घेतो, कारण दुसरा कोणता अनुभव नाही.
बरोबर.
याच्या अनुभवामुळे आज आमच्या नऊ नऊ शर्यती जिंकलेल्या आहे धुरला बोला. आता माझी उद्या नवीन खरेदी आहे, ती पण थोड्या दिवसात चांगली पळणार दाखवतो.
ठीक आहे, नक्कीच पाहिजे. तुला शुभेच्छा प्रत्येक शर्यतीसाठी आणि असे तुझ्या प्रत्येक टुर्नामेंटसाठी तुला शुभेच्छा. आणि असेच कायम एकत्र राहा, हसत राहा, मजा करा.
सागर भाऊ पारगाव
लाला लाल्या नंदी धुरला आणि शंभू आणि भोला हे बैल तर नयन द्यायची आहेतच, पण मला हा प्लॅटफॉर्म मिळाला नव्हता.
लाल्या.
आज या बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढं ओळख निर्माण झाले. जसं आपण भावा बहिणी भावा भावा मित्राचं प्रेम बघतो, भाऊ भावाला विसरतो, पण ही मैत्री अशी जमली, ही बैलांनी मैत्री अशी जमवली तर फक्त सांगितलं का तुला यायचं आहे. गाडी जरी माझी बंद पडली तरी पण मी नयनच्या फोन कॉलवर इथं आलो आहे आणि इथे आलो आहे करंजामध्ये पाहायला मिळालं का भरपूर प्रेम मिळालं आहे. यूट्यूबचं चॅनल सर्व सबस्क्राईब्स आहेत, सर्व दानशूरदाते आहेत आणि सर्वांनी इथे मात्र सहकार्य केलं आहे. असंच सहकार्य जर मिळत राहिलं तर मात्र स्पर्धा भरवण्यासाठी काहीच वाव ठरणार नाही, ही माझी सदिच्छा असेल. आणि नयनला आणि पूर्ण कमिटीला पाहण्यासाठी शुभेच्छा असतील.
Thank you.
आणि आणखी एक तुम्हाला सांगायचं आहे मला, तो गॉगल जयेशपेक्षा जास्त चांगला तुमच्यावर दिसतो, घरी घेऊन जा. <laughs> ठीक आहे, चला thank you. Dronagiri माते की. तर चला ब्लॉग एंड करूया. कसं वाटलं आमचा के पी एलचा आयोजन? मस्त एकदम युनिक, मस्त एकदम. असं इथं बॉल बिल येत असतात, लक्ष ठेवायला लागतंय ग्राउंडवरती. चारे बाजूला प प्लेयर्स लोक खेळत असतात, पोरं खेळत असताना बॉल लागला तर नसेल तर व्याप होईल. तर चला, कसा वाटला के पी एलचा ब्लॉग, नियोजन कसं वाटलं आणि जी सर्व बैलं वगैरे हाणली होती ती तुम्हाला कशी वाटली? नावं बिवं एकशे एक असतात ना बघण्यासारखे, ऐकण्यासारखे नावं असतात आणि बैलं पण तगडी तगडी असतात. मला जाम मजा वाटते बघायला, पण भीती पण तेवढीच वाटते. तर चला व्लॉग एंड करूया. आता हा तर झाला, हा तर इव्हेंट भारी झाला आपला. आणि यांना येणारा जो इव्हेंट असेल, टुर्नामेंट असेल, ती आहे आपले होलीचा बकरा. त्याला पण मी अशीन फुल आणि फिफ्टी प्लस फिफ्टी अबोववाले प्लेयर्स असतात, त्यांची मॅच बघायला जाम मजा येते, ती तुम्हाला दाखवेन. तर चला, हा व्लॉग के पी एलचा व्लॉग दाखवण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.